संपदो नच संपदा विपदा विस्मरणम विष्णू संपन्नारायण स्मृती. जी विपत्ती समजता ती विपत्ती नाही, जी संपत्ती समजता ती संपत्ती नाही. भगवंताला विसरणं ही खरी विपत्ती आणि भगवंताला मनात ठेवणं ही खरी संपत्ती. परमार्थ हे महाधन. देशप्रेम, धर्मप्रेम, देवप्रेम हे धन आहे. कमवा ना, अरे कमवा नाव जरा, जगा आयटीत. अरे ब्रँड शिवाय तर काही वापरायचं नाही, पण स्वतःने कमवून कौतुक वाटतं तेव्हा त्या लेकरांचं. हे दोन चार नासक्या कांद्यामुळे सगळ्याला वास लागतो. लय दोन चार बेकार घे रे घटभर घे, घटानं काय होतंय घटभर, पुन्हा पुन्हा जिंदगी भेटती का, जिने के हे चार दिन घे घटभर. आयुष्य बरबाद झालं एका घोटानं. खरं सांगा दादा, बहीण आहे लेक आहे म्हणून खोटं बोलू नका. तुमच्या तंबाखूचा पहिला ग्लास, तुमची पहिली पुडी, तुमचा पहिला दारूचा ग्लास तुमच्या पैशाने घेतला तुम्ही. आ? जीवनात कोणतर दानशूर कर्ण होता, होता का नाही? कर्ण होता का नाही? हाना जरा अंधारात नेऊन त्या कर्णाला. एवढा दानशूरपणा बरा नव्हता रे म्हणा. आयुष्यभराचं व्यसन लावून गेला. देखनाच्या संगे हिरा तो. तुम्हाला काय वाटतं, महाराजाच्या नादी पिदाड लागलो, पिदाड सुधारत? महाराज पियत. ती महाराजाला म्हणतं की घोटभर देव भेटतोय, घेतो ती. आता देव असा नाही भेटला, असं तरी भेटल.
खळाची संगती उपयोगाची नाही, खळाची संगती उपयोगाची नाही,
खळाची संगती उपयोगाची नाही, खळाची संगती उपयोगाची नाही.
आपण पाय त्याच्या संगे, आपण पाय त्याच्या संगे.
हरी बोल.
हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता,
हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता,
हरपली चिंता, हरी हरी
हरपली चिंता.
पण भलत्या गोष्टीचा गर्व करायचा नाही महाराज. चुकीची आलेली संपत्ती कधी सुख देत नाही. त्याचप्रमाणे चुकीचं ज्ञान कधी समाधान देत. हे जे ज्ञान खोटं आहे ना त्याचाच अहंकार आहे बघा. जो खरा ज्ञानी आहे तो अहंकार करत नाही. सौंदर्य अहंकार देतं. बलिप्रतिपदा माहीत आहे? बलिप्रतिपदा, बलिप्रतिपदा पाडवा. पाडव्या दिवशी कोण कोणाला ववाळतं? सुधरू ना.
आधीच सांगते मी सुधरून. बायको नवऱ्याला. रुक्मिणी माता म्हणल्या, भगवंता रोज तुम्हाला नाही का सहस्त्रदीपे कैसी प्रकाशली प्रभा, रोज तुम्हाला संत ववाळतात आहे की नाही? आज माझा मान आहे की नाही? आज मी बायको आहे तुमची, आज माझा पहिला मान आहे. आणि रुक्मिणी माता खरंच इतक्या सुंदर दिसत होत्या ना, नक्षत्रासारख्या. रुक्मिणी मातेचं सोडा महाराज, पण देवाच्या स्वरूपाचं कधी वर्णन केलं ना कोणीच करू शकत नाही. पण देव एक साधी गवळण देवाला म्हणते, देवा तुझं जे दिसणं आहे ना देवा, तसं जीव घेणं आहे. म्हणजे काली काली अलको की, काली काली अलको के फंदे क्यों डाले, हमें जिंदा रहने दे ए मुरली वाले, हमें जिंदा रहने दे ए मुरली वाले, जिंदा रहने दे ए मुरली वाले,
हमें जिंदा रहने दे मुरली वाले.
काली काली ट्रबल गेन. गवळण म्हणते देवाला, ए देवा आप इस तरह से, आप इस तरह से होश उड़ाया न कीजिए, यूं बन सवर के सामने आया न कीजिए. हे जे तुझं दिसणं आहे ना, ये रंगीली नैना तुम्ही को मुबारक, ये मीठे मीठे बेन तुम्ही को मुबारक, ये रंगीली नैना तुम्ही को मुबारक, ये मीठे मीठे बेन तुम्ही को मुबारक. काली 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 अलकों के फंदे क्यों डाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले.
मुरली वाले, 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 मुरली वाले. देव भेटावा देव. श्याम सावरे मेरे श्याम सावरे, जाने कब होगा वो नजारा,
वाह.
तुझे मिल जाए सारी दुनिया छोड़ दूं, कुछ मांगो नहीं दोबारा, तुझे मिल जाए सारी दुनिया छोड़ दूं, कुछ मांगो नहीं दोबारा, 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 दोबारा. देव आहे ना. वा, हे शंकराचार्य भाषेत सांगायला गेलं, अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हस्यम मधुरम हृदयम मधुरम गमनम मधुरम मधुराधिपति रखिलं मधुरम अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हस्यम मधुरम. नाम तुम्हारा तारणहारा, नाम तुम्हारा तारणहारा, कब तेरा दर्शन होगा. जिसकी रचना इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा. जिसकी रचना इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा. असं देवाला बघावं असं वाटतं नाही का महाराज? पण देवाला बघायची गरज नाही, देव कधीच दिसत नाही, कधीच नाही. मेला तरी देव दिसणार नाही, कारण देव ही बघायची गोष्ट नाही, देव ही अनुभवायची गोष्ट आहे. देव दिसत नसतो, देव असतो.
देव पाहावया गेलो तेथे देव
मग ज्यांना देव भेटला त्यांची अवस्था कशी? तर अगदी योगी तो ही करीती परी कर्मे तीर्ण बंदी जाती, जे सांडिले आहे संगती अहम भावाची, ज्याला ज्ञान, सौंदर्य, संपत्ती, सत्ता या कुठल्याच गोष्टीचा अहंकार झाला तो घडला रत्न. पण त्याला काय लागला? अंकुशाचा. अंकुश म्हणजे संयम. मी सुरुवातच कुठून केली? संयमापासून. मग जर देव पाहिजे तर काय पाहिजे? संयम. ऐसी मती ज्याची स्थिर. कसं पाहिजे? मंथोनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा गाही करून चालणार. मग जर तुम्हाला वाटतं की या जीवनाचा रत्न व्हावा तर त्याला रत्नाकार पाहिजे, जो रत्न घडवतो, आणि त्याच्यासाठी त्याला संयम पाहिजे, अंकुशाचा. मग आमचं काय झालं? आमचं काय झालं? मुंगी साखरेचा. आमच्याकडे अहंकार जास्त आला. संपत हे बघा माऊली, पैशाचा तुम्ही विचारच करू नका. ज्या तुकोबारायांचा अभंग आहे ना, हा अभंग ज्या तुकोबारायांचा आहे ना, त्यांच्या संपत्तीचा कुणीच विचार करू शकत. 65 लाखाची सावकारकी माझ्या तुकोबारायांची. किती लाखाची? किती लाखाची? तुम्ही म्हणसाल एवढं काय ताई त्याच्यात? 65 लाखाचा बंगला आहे माझा. येड्यांनो, आत्याचे नाही, 350 वर्षापूर्वीचा काळ आहे. किती वर्षापूर्वीचा? 350 वर्षापूर्वीचा. आता बघा, साधी गोष्ट आहे, वयाने बरीच मोठी माणसं माझ्या समोर आहेत. दादा पटपट बोला, तुमच्या लग्नात किती रुपये तोळा सोनं होतं? माफ करा, लग्न झालेत का तुमचे? ते आधी महत्वाचं नाही. तुम्हाला नसायचे बायकोन मी दुकावर मीठ चोळायची आपलं, नाही का? बोलत जा. हा, एक 30-40 वर्षापूर्वी किती न तोळा सोनं होतं? 3000, 2000 जे काय असेल. आता 54-55 झालंय, पण आपण 50 धरू. धराय कोणाच्या बापाचं काय जाते, 50 धरलं महाराज. 50,000 रुपये तोळा सध्याच्या काळात. 30-40 वर्षापूर्वी 2-3 हजार, 50-60 वर्षापूर्वी 100-200, 100 वर्षापूर्वी 25-50, 350 वर्षापूर्वी आत्ताचा रुपया तेव्हाचा लाख, आत्ताचा रुपया तेव्हाचा लाख, अशा हिशोबाने तुकोबारायांची 65 लाखाची सावकारकी. आपला 2 BHK.
एक फोर व्हीलर आणि एक बुलेट तरी भट्टा भट्टाच करीतो. अरे आधी हप्तो फेड पुन्हा वाजव. काय हे लक्षात ठेवीत जा. हे जे आपला गर्व आहे नाही काही नाही रे दादा. आणि लोकांसाठी कुठलीच, खरं दादा तरुण मंडळी तुम्हाला खास करून सांगते, मित्रांसाठी किंवा आपलं प्रोफेशन वाढावं म्हणून कधीच कुठली गोष्ट घ्यायची नाही किंवा करायची नाही. आपल्या हाऊसासाठी करा ना. आपल्या हाऊसासाठी बंगला बांधायचा आहे, आपल्या हाऊसासाठी गाडी घ्यायची, लोकांसाठी आपण लोकांसाठी जगतोय. गाडी आणलेली बी लोकांना सांगायची नाही आणि हप्ते भरले नाही म्हणून बँकेने नेलेली बी सांगायची नाही. कळतंय का कसं असतंय? आणलेला स्टेटस ठेवला की गेलेली त्याच्या आधी कळत असते, म्हणून आणलेला स्टेटस ठेवायचा नाही महाराज. लोकांसाठी काय जगायचंय रे? हर किसी के सामने अपने आंसू गिराया मत करो, मग ते सुखाचे असू नाही तर दुःखाचे असो. हर किसी के सामने अपने आंसू गिराया मत करो, अपने दिल का हाल हर किसी को बताया मत करो. मुट्ठी में नमक लेकर चलते हैं ये लोग, हर किसी को अपना जख्म दिखाया मत करो. गरजच नाही. मग देवा सांगू सुख दुःख, देव निवारील. ही लोक दारू बी पिऊ देत नाही तर माळ बी घालू देत नाही. खरं आहे का खोट आहे? गोरी बायको केली म्हणते बाबा याला बरी दिली, काळी केली अयो यानं बरी केली, मग काय ब्रह्मचारी राहू का? अरे तुला गोरी जमाना आणि काळी जमाना, लय अवघड आहे. आता एवढा सप्ताह करायला ज्यांनी कुणी पुढाकार घेतलाय, तुम्हाला काय वाटतं अख्खं गाव चांगलं म्हणीन? दोन चार तरी खौट बोलणारच. हे त्याचं काय असतंय, गावचंच खायचं आणि गावालाच द्यायचं. लय अवघड आहे महाराज. हे बघा लोकांनी काय बोंबलायचं ते बोंबलू द्या, आपण आपली नीतिमत्ता सोडायची. अटल बिहारी वाजपेयी यांची एक सुंदर कविता आहे ज्यामध्ये एक दृष्टांत आहे. एका जंगलाला आग लागलेली असते, हत्ती सिंह घोडे लांडगे सगळे पळून जातात. छोटीशी चिमणी चोचीमध्ये पाणी घेऊन जंगलाची आग विझवायला निघते. विजेल, लोक हसतात. अक्कल आहे का म्हणतात तुला, एवढूसा जीव तुझा. लोक मलाही म्हणतात तीच बरंच आहे का, लईच बोलते, आणि तुला काय वाटतं तू बोलणार ना आम्ही सुधारणार? खरं सांग का दादा, तुम्ही सुधारावं म्हणून मी कीर्तन करीतच नाही, दोन चार बिघडून म्हणून कीर्तन करते महाराज. कुठं यांना सुधारवायचा आपण टेका घेतलाय दादा, नाही का? लोक म्हणले एवढूसा जीव ग तुझा, तुझ्या चोचीतल्या पाण्यानं जंगलाची आग विझणार आहे. चिमणी म्हणली दादा खरं आहे तुझं, माझ्या चोचीतल्या पाण्यानं जंगलाची आग विझणार नाही, पण जेव्हा केव्हा जंगलाचा इतिहास लिहिला जाईल ना तेव्हा माझं नाव आग लावणाऱ्यात नाही आग विझवणाऱ्यात असेल. हे सगळ्यात जास्त आपलं नाव सप्ताह करणाऱ्यात पाहिजे, बंद पाडणाऱ्यात नावाला कळतं महाराज बरं का. तुम्ही करत राहिले दादा, अहंकार करू मी केलंय म्हणू आपण कोणीच करत नाही. हे सगळं वृक्षाची पानं हाले ज्याची कशाचा
वृक्षाची पान
पैसा वगैरे काहीच आपला नाही, सगळं भगवंताच्या कृपा आशीर्वादाने आहे. अहो ताई, आमच्या साध्या माय माऊल्या सुद्धा किती गर्व करतात. भांडणात लगी म्हणती, मी काय भिकाऱ्याची नाही, तुझ्या दारात येऊन पडलेलं आहे मोठ्याची, मी मोठ्याच्याच आहे माय तुम्ही. पण माझ्या तुकोबराची बायको गरीबाची होती का? पुण्याचं सासर आहे माझ्या तुकोबरायचं, गुळवे सावकाराची पोरगी माझ्या तुकोबरायची बायको आवली. 3500 एकर ऊस आहे तुकोबरायच्या सासऱ्याचा. किती? 3500. आपला 1.25 एकरच आहे, त्यो बी पेटन. राम राम घालीच जरा गावात लोकाला. 3500 एकर ऊस आहे, 1425 माणसं तुकोबराच्या सासऱ्याच्या हाताखाली कामाला आहेत. तरी माझ्या तुकोबरांची बायको आवली, नवऱ्याच्या घरी मिठासोबत भाकरी खाती, 4 ठिगळांची साडी नेसती, तक्रार करी. महाराज जी लक्ष्मी तुकोबरांचं धोतर फाटलं तुकोबरांचं, 3 गाठी मारल्या, खाली 2 पळसाची पानं लावली, जेणेकरून नवऱ्याचं धोतर फाटले जगाला दिसू नये आणि लोकांनी माझ्या नवऱ्यावर हसू नये. नात्यांची लाज जी उंबरठाच्या बाहेर जाऊ देत नाही, लक्ष्मी तिला म्हणावं, देव तिचं दाम दुप्पट केल्याशिवाय सोडत नाही. विश्वास मी देते. तुम्ही नका टाळ्या वाजवू, तुमची माणसं मुदाम करती. पाहुणा आल्यावर किचन मधनं म्हणती, होय वा सिलेंडर संपलाय, महाराजाला चहा कशानं पाजू? तू एक काम कर, सिलेंडरवर महाराज बसवून खालनं पेटेव, म्हणजे महाराज बी मोकळा आणि तू बी मोकळी. असल्या रातच्या पेटल्या पाहिजे, जगली नाही पाहिजे महाराज जी मुदाम करते. नका ग माय, असं जगलात ना शास्त्र सांगतं, लक्ष्मी वाणी रसवती यस्य यस्य श्रमवती क्रिया लक्ष्मी दानवती यस्य सफलम तस्य जीविता. महाराज, जिचं मुख कायम हसमुख आहे, जिनं कायम कष्ट केलं, तिच्या घरातली लक्ष्मी कधीच जात. ज्या घरात शांती आहे त्या घरात लक्ष्मी नांदते, ज्या घरात शांती नाही त्या घरात भगवंतानी लक्ष्मी कधीच नांदत. हे तुमच्या हातात आहे आणि यांचा आदर करणं तुमच्या हातात आहे. यत्र नारीस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता, हे सुद्धा शास्त्र सांगतं. त्याच्यासाठी the woman is an ideal manager, सगळ्यात मोठी व्यवस्थापक स्त्री आहे, तुमच्या हातात आहे. करा. अगं अनुसया माती माझी नुसती पतिव्रता होती तर निसर्गावर आणि भगवंतावर ताकद होती. आत्रेय ऋषी दारात आले ना, मुसळाला सांगितलं, उकळ मुसळामध्ये कांडण कांडत होत्या, मुसळ वर घेतलं, नवरा दिसला, मुसळाला म्हणली जागेवर थांब, तुला खाली घ्यायच्या आधी मला नवऱ्याचं करू दे. पतिव्रता आहे ना, नवऱ्याला चहा पाणी केलं, पुन्हा माघारी आली, म्हणजे मुसळाला ये खाली आता, तवा खाली आलं ती. आपलं डोकं फुटन, आपलं नुसतं वर थांबत मुसळ बिसळ बरं का, फोडायचं डोकं बिकं. तरी पतिव्रत, तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी ताकद आहे ना महाराज. साध्या स्त्रीमध्ये सुद्धा फार ताकद आहे, फक्त ती आपण ओळखली पाहिजे आणि ती ओळखा. चला विषयाकडे या. मग रुक्मिणी मातेला सौंदर्याचा अहंकार झाला. कशाचा? सौंदर्याचा. कारण देव म्हणला काय, बली प्रतिपदा पाडवा, पाडव्या दिवशी रुक्मिणी माता देवाला ववाळाय गेलती ना, जागेवर आला का, फिरत जा पण येत जा. देव म्हणला काय नक्षत्रासारखी दिसतेस ग रुक्मिणी. रुक्मिणी मातेने देवाचं वचन ऐकून अहंकार, देव म्हणलं काहीतरी चेहऱ्यावरचा भाव बदललाय. आणि मग रुक्मिणी माता त्यांच्या चेहऱ्यावरचा भाव बघून भगवंताने त्यांच्या मनात डोकावून बघितलं. रुक्मिणी माता मनातल्या मनात म्हणत होत्या, हायच सुंदर मगन, मग नशीब आहे तुमचं तुम्हाला भेटले. हा मग ह्यांच्या ह्या बाया सुद्धा म्हणतात तुमच्या आधी लय आलत बघाय, माझं डोळं फुटलं आणि मी तुम्हाला केलं. अगं तुझं वय काय, तू बोलती काय? 90ची म्हातारी 100च्या म्हाताऱ्याला म्हणती, अगं 10 मध्ये तुझा सिक्सर उडला आता. तरी म्हातारी म्हणते बाय तुमच्या आधी लय चांगलं चांगलं बाय आलत. अगं नवरा आहे त्यो, तिथं काय एक्सचेंज ऑफर आहे का? बोलण्यात काय मजा आहे का? हाय का उगाच काहीतरी म्हणायचं कशाला, आता आलंय पदरात घ्यायचं पाडून नाही का. तर मग लय आमचं लय बेकार असतंय महाराज, लय बेकार. तुम्हाला सांगू का, बायको करू नये असं माझं म्हणणं नाही, करा. नाही तुम्हाला सुद्धा सांगते, हाऊस असले अजून तर लय मनावर नका घेऊ. ह्यांना भेटणार तुम्हाला कुठनं भेटायची. मला पोरांचं एक लय नवल वाटतं, बायको भेटाय म्हणून शनिवार करतात.
अरे दादांनो, देवच चुकीचा निवडला तुम्ही. अरे त्यालाच नाही तर तुम्हाला कुठून देईन. म्हणजे जरा विष्णू वगैरे पकडला असता तर एखादी भेटली तरी असती. हे बघा, जे प्रारब्धात आहे, लल्लाटी जे लिहिले न पुसेगा काही केलं. बायको करू नये असं नाही, पण कुठल्याही गोष्टीमध्ये उतावीळपणा चांगला नसतो. आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगू का, जनरेशन चालू आहे म्हणून सांगते दादा, आणि तुमच्या वयाची आहे म्हणून सांगते, प्रेम चुकीचं नाही रे, वासना चुकीची आहे. प्रेम राधेनं केलं, मीराबाईंनी केलं, जनाईनं केलं, मुक्ताईनं केलं. आत्ताची मुलं जी करतात ती वासना आहे, attraction only, just for that, बाकी काही नाही आपलं. आणि तुम्हाला मी सांगते खरंच तसं आहे, फक्त प्रेम वगैरे असं काही नसतं. प्रेम फक्त भगवंतावरच करू शकतो आणि माणसावर व्हावं एवढी त्या पुढच्या माणसाची पात्रता नसते आणि नाहीच आहे प्रेम. त्या जनाईला विचारा, असं देवाला बघितलं ना, जनाईचे वडील विचारत, का ग जना काय वाटतं त्या परमात्म्याकडे बघून? म्हणली असं वाटतं तिथून उचलावा आणि इथं ठेवावा. हृदयबंदी खाना आत विठ्ठल स्वभक्त चित्तरंजनम सदैव नंदनंदनम भजै व्रजैक मंडनम समस्त पाप खंडनम सुपिच्च गुच्छ मस्तकम सुनाद वेणु हस्तकम गोपवीत गोपिकम नमामि कृष्ण नागरम मनोज गर्व मोचनम विशाल लोल लोचन रंग रंग सागरम नमामि कृष्ण नागर स्वभक्त चित्तरंजनम सदैव नंदनंदनम. कळलं काय ढेकळं कळलं का? आता प्रेम ऐका. प्रेमाला वयाचं बंधन. 70-75 वर्षाची म्हातारी दारात कृष्णाची रांगोळ काढत होती. प्रेमाची प्रचिती करायला उद्धवाला गोकुळामध्ये देवाने पाठवलंय. उद्धवाने बघितलं काय सुंदर देव काढला. देव म्हटले, उद्धव म्हणले, आई काय गोड देव काढला, जमला कसा? गवळण म्हणली, येड्या ते गेल्यापासून दुसरं काय करते, उठता बसता खाता पिता तसंच चिंतन आहे, तो देव काढायचा अवघड आहे का? एवढं प्रेम. म्हणे मग एवढं प्रेम आहे तर देव चुकलाय. म्हातारी म्हणली, लय मारी ना, मरण पण देव चुकणार नाही. चुकलाय गे, डोळ्यात झाकून काढला तरी कृष्ण जसाच्या तसा आला पाहिजे. नाही चुकला, चुकलाय ग, काय चुकलं रे? म्हातारे एवढा सुंदर देव काढला आणि देवाला पायच नाही काढले आणि प्रेम आहे म्हणती. ती म्हणली, म्हणूनच तुला देवानं गोकुळात पाठवलंय, तुला फक्त अक्कलच आहे. ती म्हणलं अजून काय पाहिजे? भक्ती प्रेमाविन. मग का नाही ग काढले? अरे उद्धवा 11 वर्ष सोबत राहिला, पाय होते म्हणून तर सोडून गेला. 11 वर्ष 7 महिने सोबत राहिला, पाय होते म्हणून तर सोडून गेला. पायच नसते गेला असता का? तिथले पाय धरणं माझ्या हातात नव्हते रे, पण रांगोळीत पाय काढले आणि इथून निघून गेला तर कुणाकडे बघून जगू रे उद्धवा? पण रांगोळीत पायच नाही काढले उद्धवा. खरं सांगा, रांगोळीतला देव जाईल?
पण इथं लॉजिक नाही, ओनली मॅजिक चालतं. देव जाणार नाही पण जाऊ नये ही अपेक्षा आहे. हे प्रेम आहे, हे प्रेम आहे. आणि बाकी जी नारदानं केली, जी रावणानं केली, जी ब्रह्मानं केली, जी इंद्रानं केली, जी चंद्रानं केली, ती कोण आहे? तुम्ही समजू नका हिला थट्टा, भल्या भल्या शिलावीला पट्टा. समजू नका हिला थट्टा, भल्या भल्या शिलावीला पट्टा. नका हिला थट्टा,
भल्या भल्यास लावला बट्टा, तुम्ही समजू नका हिला थट्टा, भल्या भल्यास लावला बट्टा.
येडका मदन मदन केवळ पंचानन, येडका मदन मदन केवळ पंचानन,
येडका मदन मदन तो केवळ पंचानन, मदन तो मदन केवळ पंचानन.
धडक मारली शंकरा केला ब्रह्माचा मंदिर, धडक मारली शंकरा केला ब्रह्माचा मंदिर. येडका मदन
केवळ
मदन मदन केवळ पंचानन,
येडका मदन मदन तो केवळ पंचानन, मदन मदन तो केवळ पंचानन.
येडका म्हणून सौंदर्यावर जे होतं ते प्रेम नाही, वासना आहे. म्हणून त्याचा गर्व करण्यात मजा नाही. रुक्मिणी मातेला गर्व झाला, देव म्हणला असं म्हणती वय, ये ववाळाय तुला दाखवतो. रुक्मिणी माता ववाळायला गाभाऱ्यात गेल्या. आता मात्र अहंकारामुळे अवस्था बिकट आहे. काय लाजले गे माया, आता कवणा वो वाळू, आता कवणा वो वाळू, जिकडे पावे तिकडे, जिकडे पावे तिकडे चतुर्भुज गोपाळ. लाजले बाई, काय झालं माय लाजायला? जिकडे बघन तिकडे माझाच नवरा आहे. आता ह्यातला माझा कुठला? तू तोंड घेऊन म्हणली होती की लय सुंदर आहे, आता दाखव हुडकून. ते म्हणले देव ओळखू ना, ते माझ्यापेक्षा सुंदर आहे. आता वैजयंती माळ गळा श्री वत्सलांचन, विष्णुदास नामायाने दाविली खूण, विष्णुदास नामायाने दाविली खूण. मग आता भगवंताच्या पत्नी असून ज्यांना अहंकारामुळे देव सापडला नाही, खरं सांगा साधे सुधे माणसं आम्ही, अहंकार बाळगला तर देव भेटणार आहे का? मग तुकोबाराय म्हणले, देवा जर मला तुझ्या जवळ राहायचं आहे ना तर मला मागणं एकच मागावं लागणार आहे. लहानपण ते का देवा मुंगी साखरे चालवा, ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा.
लहानपण ते का देवा मुंगी साखरे चालवा, ऐरावत रत्न थोर, त्याशी अंकुशाचा मार.